काव्या नुकतीच सासरी आली होती. तिचं आणि संदीपचं नवीनच लग्न झालं होतं. सासरी तिचे मोठे दीर ऋषिकेश आणि जाऊबाई जानकी राहत होते. संदीप आणि ऋषिकेश दोघंही नामांकित कंपनीत नोकरी करत होते. त्यांचं एक छोटंसं पण सुस्थितीत कुटुंब होतं. काव्याच्या सासू-सासऱ्यांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. संदीपचं लग्न ऋषिकेश आणि जानकीने लावून दिलं होतं. माहेरच्या लोकांनी काव्याला सासरी पाठवताना काही गोष्टी विशेषतः बजावून सांगितल्या होत्या. हे बघ, तुझे सासू-सासरे नाहीत, त्यामुळे घराचा सगळा कारभार तुझ्या जाऊबाईच्या हातात असेल. काय माहीत, तुझ्या नवऱ्याचाही सगळा पगार तीच घेत असेल आणि घर खर्च तुझा नवरा करत असेल. त्यामुळे जाताक्षणीच संदीपला आपल्या मुठीत ठेव. त्याचा पगार तुझ्या ताब्यात ठेव. जर दोघे भाऊ कमवतात तर प्रत्येकाने आपला खर्च स्वतः करावा. एकमेकांच्या पैशावर काय अधिकार दाखवायचा? आणि तसंही जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत वहिनीच दिराचे पैसे घेत असते. असं कितीतरी समजावून, उलटसुलट विचार भरवून काव्याला माहेरून पाठवलं होतं. काव्या सासरी आली आणि तिने पाहिलं. संदीप आणि ऋषिकेश यांचं एकमेकांशी उत्तम नातं आहे. तसंच जानकी वहिनी आणि संदीप यांचंही चांगलं जमतंय. जाऊबाईही तिच्याशी मनमोकळेपणाने वागत होती. दोन-चार दिवस गेले. एके दिवशी सहज गप्पांच्या ओघात काव्याने जानकीला विचारलं, वहिनी, या घराचा खर्च कसा चालतो? आई-बाबा नाहीत, मग किराणा, लाईटबिल, पाण्याचं बिल हे सगळं कोण पाहतं? काव्याचा प्रश्न ऐकून जानकीला किंचित आश्चर्य वाटलं. ती शांतपणे हसली आणि म्हणाली, हो, तू नवीन आहेस, त्यामुळे तुला हे समजावून सांगणं माझं कर्तव्य आहे. ती पुढे म्हणाली, सासू-सासरे जिवंत असताना सगळा कारभार सासूबाईंनी पाहिला. तेव्हा मी यात कधी लक्ष घातलं नाही. पण त्यांच्या मृत्यूनंतर दुसरा काहीच पर्याय नव्हता. म्हणून हे सगळं मी सांभाळू लागले. गेली अनेक वर्षं मी आणि तुझे दीर हे घर चालवत आलो आहोत. संदीपला नोकरी लागली तेव्हाच घराचा भार हलका झाला. आता किरकोळ सामान हवं असेल तर जो घरात असतो तो घेऊन येतो. लाईटबिल, पाणी बिल भरायचं असेल तर ज्याला वेळ असतो तो भरतो. काही मोठं कुटुंब नाही, त्यामुळे तशी अडचण येत नाही. पण संदीपच्या नोकरीच्या आधी घराचा पूर्ण खर्च तुझ्या दिरानेच सांभाळला. हे सगळं ऐकून काव्याला वाटलं की जानकी खोटं सांगत आहे. तिने संदीपकडूनच सगळ्या घराचा खर्च चालवला असेल आणि आता माझ्यासमोर हुशारी करत आहे.
माझी आई आणि माहेरचे लोक बरोबरच म्हणत होते. जानकी स्वतःचा एक रुपयाही खर्च करत नसेल आणि सगळा खर्च माझ्या नवऱ्यावर म्हणजे संदीपवर टाकत असेल. काव्या विचार करू लागली. आता मला थोडं शिस्तबद्ध राहावं लागेल, नाहीतर आमची काहीच बचत होणार नाही. कारण वहिनीने दिराला पूर्णपणे मुठीत ठेवलं आहे. यामुळे काव्याने आता उलटसुलट पद्धतीने वागायला सुरुवात केली. एके दिवशी जानकी संदीपला म्हणाली, भाऊजी, घरातले बटाटे संपले आहेत आणि तुम्हाला समोसे खायचे आहेत ना? पटकन जाऊन बटाटे आणि तेल घेऊन या, तेलही संपलं आहे. काव्याला वाटलं, बटाटे आणि तेल माझा नवरा आणणार आणि समोसे सगळे खाणार. हे काय बरोबर आहे का? हा विचार तिला खूप बोचत होता. आता काव्याने छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. एके दिवशी संदीप ऑफिसवरून परतताना भरपूर जिलेबी घेऊन आला. काव्याच्या डोक्यात मात्र लगेच हिशोब सुरू झाला. आम्ही दोघंच आहोत आणि संदीप एवढी मोठी जिलेबीची पिशवी घेऊन आला आहे. आम्ही दोघं थोडीच सगळी खाणार. वहिनींचे चार लोक आहेत. ती, तिचा नवरा आणि दोन मुलं. म्हणजे आमच्या पैशातून खाऊही वाटला जाणार. हा विचार करत काव्याने अर्धी जिलेबी गपचूप आपल्या खोलीत लपवून ठेवली आणि उरलेली किचनमध्ये जाऊन ठेवली. थोड्या वेळाने जानकी किचनमध्ये आली. तिने जिलेबी पाहिली आणि लगेच मनात विचार आला, भाऊजी एवढी कमी जिलेबी तर कधीच आणत नाहीत, आज एवढीच का आणली? जानकीच्या मुलांना जिलेबी खूप आवडत असल्यामुळे तिने सगळ्यांना फक्त एक एक जिलेबी दिली. मुले दंगा करू लागली, काका एवढी कमी जिलेबी का घेऊन आले? तेव्हा काव्या खोलीबाहेर येऊन हसत म्हणाली, तुमच्या बाबांना फोन करा, ते अजून जिलेबी घेऊन येऊ शकतात. गरज नाही की नेहमी काकांनीच आणावी. जानकीला ही गोष्ट खटकली. तिने मुलांना समजावलं, जेवढी आहे ती गप्प खा. कदाचित दुकानदाराकडे जास्त जिलेबी नसेल म्हणून काकांनी कमी आणली असेल. जानकीने हा विषय तिथेच संपवला. पण नंतर संधी मिळताच काव्या खोलीत जाऊन लपवून ठेवलेली जिलेबी गपचूप खाऊ लागली. काव्याच्या मनात संशय वाढत चालला होता. जानकी माझ्या नवऱ्याचे कितीतरी पैसे हडपून मोठी रक्कम जमा करत असेल. महिना अखेर जेव्हा लाईट बिल आलं तेव्हा काव्याने संदीपकडून ऋषिकेशकडे ते हिसकावून नेलं आणि म्हणाली, भाऊजी, हे लाईट बिल आलं आहे, तुम्ही एवढं भराच. हे पाहून जानकी चकित झाली. तिला समजलं की काव्याला असं वाटत आहे की सगळा घरखर्च तिचा नवरा संदीप एकटाच करत आहे. पण प्रत्यक्षात तसं काहीही नव्हतं. काव्याला खरं तर अजिबात माहीतच नव्हतं की कोण काय खर्च करत आहे.
काव्याच्या लग्नाला आत्ताच दोन महिने झाले होते. म्हणून जानकी काहीही बोलू इच्छित नव्हती. ती काही बोलली असती तर लोक म्हणाले असते, बघा एवढे दिवस एकत्र राहत होते पण छोटी जाऊ येताच मोठी जाऊ वेगळी झाली. म्हणून जानकी गप्प राहिली. काव्याला वाटत होतं की तिचा नवरा संदीप हा ऋषिकेशपेक्षा जास्त कमावतो आणि तिच्या दिराची कमाई तुलनेत कमी आहे. त्यामुळे जानकी तिचा सगळा खर्च संदीपवर टाकते. वटपौर्णिमेला संदीप काव्यासाठी सोन्याचा नेकलेस घेऊन आला होता, तर ऋषिकेश जानकीसाठी फक्त एक गजरा घेऊन आला होता. तो तिला गजरा घालत असताना काव्या मनोमनी गर्वाने फुलली. बघा माझं नशीब, माझा नवरा मला सोन्याचा नेकलेस घालत आहे. काव्याच्या वाढदिवसाला संदीप तिला घेऊन बाहेर जेवायला गेला. काव्याला वाटत होतं की ऋषिकेश आणि जानकी कधीच बाहेर जात नाहीत. कारण ऋषिकेश साधा स्वभावाचा आहे आणि जानकीलाही हे सगळं विशेष आवडत नाही. त्यांचं बाहेर जाणं खूपच कमी होतं. तसंही त्यांच्या लग्नाला पंधरा वर्षे झाली होती. हे सगळं फक्त नवीन लग्न झालेल्यांनाच छान वाटतं. नंतर मात्र वेळेनुसार कमी होत जातं. पण काव्याला याचा अनुभव नव्हता. तिला कल्पनाही नव्हती की जानकीही तिच्या लग्नाच्या सुरुवातीच्या काही वर्षात असेच जीवन जगली होती. मात्र काळानुसार सगळं बदलत जातं हे ती समजून घेत नव्हती. जानकीच्या वाढदिवसाला ऋषिकेश तिला कोणतीही महागडी भेटवस्तू घेऊन आला नव्हता. फक्त तिच्या आवडीचे लाडू घेऊन आला होता. हे पाहून काव्याने मनात विचार केला, भाऊजींची लायकीच नाही, मग ते जानकीला काय देऊ शकणार? त्यामुळे ती सतत संदीपवर लक्ष ठेवत होती की तो आपल्या पैशाचा उपयोग ऋषिकेश व जानकीसाठी करू नये. काव्या आणि संदीपच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला संदीपने तिला सुंदर कानातले आणि साडी भेट दिली होती. विशेष म्हणजे त्याने दोन सारख्या साड्या आणल्या होत्या, एक काव्यासाठी आणि एक जानकीसाठी. संदीपने जानकीला साडी दिल्यावर काव्याने तिरकस हसत म्हटलं, वहिनी ही घ्या. महागडी साडी नेसा तुमच्या दिराकडून, कारण भाऊजी तुम्हाला काही देणार नाहीत. त्यांची एवढी लायकीच नाही की ते महागड्या भेटवस्तू देऊ शकतील. पण काही हरकत नाही. तुमच्या दिराची लायकी बघा, जशी बायकोसाठी साडी आणली तशीच वहिनीसाठीही आणली. काव्याच्या या टोमण्याने जानकीचं रक्त सळसळलं. संदीपही आश्चर्यचकित झाला. काव्या वहिनींना असं काय बोलत आहे? बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसलेल्या ऋषिकेशनेही काव्याचे बोलणे ऐकले होते. त्याचाही संताप अनावर झाला. काव्याचे कडवट शब्द ऐकताच संदीप संतापून उद्गारला. तुझी हिंमत तरी कशी झाली वहिनींशी असं बोलण्याची आणि दादाबद्दल एवढं वाईट बोलण्याची?
स्वतःला काय समजतेस? काव्याही तितक्याच आवेशात प्रत्युत्तर देत म्हणाली, हो हो, वहिनींनी तर तुम्हाला त्यांच्या पदराशी घट्ट बांधून ठेवलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यांची बाजू घेणारच. आणि तसंही या घराचा संपूर्ण खर्च तुम्हीच उचलत आहात. तुमच्या भावाच्या कुटुंबाचा आर्थिक भारही तुम्हीच वाहत आहात. त्यामुळे तुमचा दादा आणि वहिनी तुम्हाला सहजासहजी सोडणार नाहीत. कारण त्यांची स्वतःची काहीच कमाई नाही. भावाच्या पैशावर चैनी करतात. पण हे मी होऊ देणार नाही. मी तुमची बायको आहे. उद्या आपलीही मुलं होतील, आपल्या गरजा वाढतील. पण तुम्ही जर असंच दादा वहिनींवर सगळं उधळत राहिलात तर आपल्या भविष्यासाठी काय उरेल? त्यामुळे ऐका, आता आपण या घरात राहणार नाही. तुम्ही लवकरात लवकर नवीन घर घ्यायची व्यवस्था करा. पैसे कमवता ना तुम्ही, मग एक नवीन घर सहज घेऊ शकता. आणि तुमचा दादा? तो कमावत नसेल तर हे घर त्याला दान म्हणून देऊया. कारण त्यांची लायकी नाही की स्वतःसाठी नवीन घर घेऊ शकतील. त्यामुळे तुमच्या आई-वडिलांचं हे घर त्यांच्यासाठीच ठेवा. मला त्यात रस नाही. मी इथे राहून स्वतःचं नुकसान करणार नाही. काव्याचे हे शब्द ऐकताच जानकी संतापली. ती कडाडली, काव्या, तोंड बंद कर नाहीतर कानाखाली वाजवीन. स्वतःला काय समजतेस? जेव्हापासून या घरात आली आहेस तेव्हापासून स्वतःचा हुकूम चालवतेस. मी तुझी नोकर नाही, तुझी जाऊ आहे. आणि कोणत्या भ्रमात आहेस तू की तुझा नवरा मोठं कमावतो आणि माझा नवरा काहीच करत नाही? तुझ्या डोक्यात अक्कल आहे का? फक्त बाहेर दाखवण्यानं काही ठरत नाही. तुला काय वाटतं, ऋषिकेश वटपौर्णिमेला मला गजरा देतो, वाढदिवसाला लाडू आणतो म्हणून तो काहीच कमावत नाही? तुला मोठा गैरसमज झालाय. एकदा तुझ्या नवऱ्यालाच विचारून बघ, माझ्या नवऱ्याच्या आणि तुझ्या नवऱ्याच्या पगारात किती फरक आहे. काव्याने संदीपकडे पाहिले. तिच्या मते ऋषिकेशचा पगार संदीपपेक्षा नक्कीच कमी असणार. संदीप थोडा शांतपणे म्हणाला, फरक आहे, जवळपास एक लाखाचा. काव्याने विजयी मुद्रेत जानकीकडे पाहिलं आणि तिरकस हसत म्हणाली, बघितलंत ना वहिनी, भाऊजींचा पगार माझ्या नवऱ्याच्या पगारापेक्षा तब्बल एक लाखाने कमी आहे. आता सांगा, मी कुठे चुकीची आहे? तेवढ्यात संदीप म्हणाला, काव्या, सगळं बोलणं पूर्ण ऐकून तरी घे. वहिनींनी विचारलं होतं की दोन्ही भावांच्या पगारात किती फरक आहे, तेव्हा मी एक लाखाचा फरक आहे असं सांगितलं. पण मी असं कधीच म्हटलं नाही की दादाचा पगार माझ्या पगारापेक्षा एक लाखाने कमी आहे. फक्त आमच्या दोघांच्या पगारामध्ये एक लाखाचा फरक आहे. प्रत्यक्षात माझा पगार दादाच्या पगारापेक्षा एक लाखाने कमी आहे. हे ऐकून काव्याला मोठाच धक्का बसला. ती चकित होत म्हणाली, संदीप, तुम्ही काय बोलताय? तुमचा पगार भाऊजींच्या पगारापेक्षा कमी आहे हे कसं शक्य आहे?
संदीप हसत म्हणाला, मी फक्त एक इंजिनिअर आहे आणि साध्या पदावर काम करतो. दादा मात्र मोठ्या हुद्द्यावर आहे. तो सिनियर इंजिनिअर आहे. मी तर फक्त अंदाज सांगितला. प्रत्यक्षात त्याचा पगार याहून जास्तही असू शकतो. संदीपने ऋषिकेशकडे पाहिलं. पण ऋषिकेश काही बोलला नाही. त्याला मोठेपणा आवडत नव्हता. फक्त एवढंच म्हणत तो निघून गेला. संदीप बरोबर बोलतोय. यावर काही बोलण्यासारखं नाही. काव्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. जानकी तिला कटाक्ष टाकत म्हणाली, तुझा नवरा तुला सतत भेटवस्तू देतो आणि तुझ्यावर उधळपट्टी करतो, कारण अजून तुमच्या लग्नाला सुरुवात झाली आहे. पण माझं लग्न पंधरा वर्षांपूर्वी झालंय. तुला वाटतं का की माझा नवरा बेरोजगार आहे? त्याने मला कधी भेटवस्तू दिल्या नसतील किंवा आता देऊ शकणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ तो काहीही कमवत नाही असं होतं का? जानकीने कपाटाचं लॉकर उघडलं आणि एक एक करून दागिने बाहेर काढले. काव्याच्या डोळ्यांसमोर तेजस्वी चमकणारे दागिने पाहून ती स्तब्ध झाली. हे बघ, हे सगळे दागिने तुला मिळवायला किमान पंधरा वर्षे लागतील. त्यानंतरसुद्धा तू माझी बरोबरी करू शकणार नाहीस. कारण तोपर्यंत मी अजून पुढे गेलेली असेन. मग तुझ्या या घमंडाचं काय होईल? विचार कर. काव्याचं डोकं सुन्न झालं. तिच्याकडे जानकीच्या दागिन्यांचा चौथा भागसुद्धा नव्हता. जानकी पुढे म्हणाली, हेच नाही, अजून हे बघ. तिने दुसरं कपाट उघडलं. आत महागड्या साड्यांचा खच पडला होता. एकापेक्षा एक सरस आणि महागड्या साड्या पाहून काव्या चकित झाली. जानकीने विजयी हसू फेकलं आणि म्हणाली, माझा गरीब नवरा मला काहीच देऊ शकत नाही ना? मग या साड्या कुठून आल्या? यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त साड्या तुझ्या लग्नानंतर घेतल्या आहेत. मला तुझ्यासारखा दिखावा करण्याची गरज नाही म्हणून मी तुला कधी दाखवल्या नाहीत. ज्या पाच साड्या तू बघते आहेस ना, त्या दहा हजार रुपयांपेक्षा महाग आहेत. आणि ही नवीन साडी बघत आहेस ना, ही मी अजून नेसलेलीही नाही. ही पंधरा हजाराची आहे आणि मी ती परवा घेतली आहे. आणि हो, तुझ्या माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगते. तुला माहीत आहे का तुझ्या गरीब दिराने आपल्या मुलांना कोणत्या शाळेत घातलं आहे? या शहरातील सर्वात महागड्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये. माझ्या एका मुलाच्या शाळेची फी महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये आहे. यावरून अंदाज लाव तुझा दीर किती गरीब आहे. मुलांच्या शाळेच्या फीचं प्रमाण ऐकून काव्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. तिचे डोळे मोठे झाले. जानकी पुढे म्हणाली, आणि हो, तू काय म्हणत होतीस? ऋषिकेशची स्वतःचं घर घेण्याची लायकी नाही म्हणून तू हे घर आम्हाला दान म्हणून देणार?
तू कोणत्या भ्रमात जगतेस? तुला काही कळतं तरी का? आणि कळत नसेल तर तुझ्या नवऱ्याला जाऊन विचार. पण बोलण्याआधी थोडं डोकं वापर. मी आजपर्यंत तुझ्यापासून वेगळी राहिले नाही, फक्त हा विचार करून की लोक काय म्हणतील. पण ज्या दिवशी मी वेगळी राहायचं ठरवलं असतं, त्या दिवशी मी या घरातून बाहेर पडले नसते. उलट तुला जावं लागलं असतं. तू हे घर मला दान म्हणून देणार? हे घर माझं स्वतःचं आहे. तू ज्या घरात राहतेस त्याबद्दल तुला काही माहिती तरी आहे का? हे घर तुझ्या दिराने घेतलंय, तेही स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने. आणि हो, हे घर माझ्या नावावर आहे. काव्या आश्चर्यचकित झाली. ती संदीपकडे पाहू लागली. संदीप म्हणाला, हो, हे वहिनींचं घर आहे. आम्ही सुरुवातीपासून इथे राहत आहोत. पण वहिनींनी कधीच जाणवू दिलं नाही की हे घर त्यांचं आहे. जानकी ठाम स्वरात म्हणाली, तुझ्या पायाखालची जमीन सरकली ना? ज्या आलिशान घरात तू राहत आहेस आणि जे तू आम्हालाच दान देण्याचा विचार करत होतीस, ते घर आम्ही स्वतःच्या पैशाने खरेदी केलंय. तुझ्या सततच्या टोमण्यांची सहनशक्ती आता संपली आहे. आता माझ्या घरातून बाहेर निघ, कारण मी तुला इथे सहन करू शकत नाही. काव्या अजूनही हैराण होती. ती संतापून म्हणाली, हे घर तुमचं कसं असू शकतं? तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून हे स्वतःच्या नावावर केलं असणार. हे घर सासऱ्यांचं आहे. त्यांनी स्वतःच्या पैशाने बांधलेलं आहे. माझं लग्न ठरवताना मला स्पष्ट सांगितलं होतं. संदीपच्या बाबांनी स्वतःच्या पैशाने मोठं घर बांधलंय आणि त्यात दोन्हीही भाऊ राहतात. मग आता हे कसं बदललं? संदीप शांतपणे म्हणाला, तुला काहीच माहिती नाही. हे घर बाबांचं होतं हे खरं. पण जेव्हा लहान बहिणीचं लग्न ठरलं तेव्हा बाबांच्या हातात पैसे नव्हते. कारण त्यांचा बिझनेस पूर्णपणे डुबला होता. मोठं नुकसान झालं होतं. त्या परिस्थितीत त्यांनी हे घर विकलं आणि आम्ही भाड्याच्या घरात राहायला गेलो. त्यावेळी दादाला नुकतीच नोकरी लागली होती. हे घर दादाच्या मित्राच्या वडिलांनी खरेदी केलं. पण दादाने त्यांना सांगून ठेवलं होतं, हे घर दुसऱ्या कुणालाही विकू नका. थोडा वेळ द्या. मी पैसे साठवून हे घर तुमच्याकडूनच परत विकत घेईन. कारण हे आमचं घर आहे. या घरात आमचं बालपण गेलं आहे आणि आम्ही हे परत मिळवणारच. आणि ही गोष्ट बाहेरच्या कोणालाही माहीत नव्हती. फक्त घरातल्यांना माहीत होती. त्यामुळे ज्याने आपलं लग्न ठरवलं होतं त्या माणसालाही हे कधीच समजलं नव्हतं. पण मला तरी माहीत आहे ना? आणि तुझ्या नणंदेलाही माहीत आहे. जाऊन तिला विचार. त्यावेळी तर माझं शिक्षण सुरू होतं. मी खूप लहान होतो आणि माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च दादाच करत होता. कारण बाबांच्या जवळ काहीच पैसे उरले नव्हते. सगळं व्यवसायात बुडलं होतं. दादाने दिवसरात्र मेहनत घेतली. लोनही काढलं. हे घरही दादानेच विकत घेतलं आहे. आई-बाबांनीच सांगितलं होतं की दादाने आपल्या कष्टाच्या पैशाने हे घर घेतलं आहे.
बाबांचा यात एक रुपयाही लागलेला नाही. त्यामुळे आई-बाबांनी सांगितलं होतं की हे घर जानकी वहिनींच्या नावावर कर, कारण पैसे तुझे आहेत, लोनही तूच फेडतोयस, त्यामुळे हे घरही तुझंच व्हायला हवं. उद्या संदीप मोठा होऊन नोकरीला लागेल तेव्हा तो स्वतःसाठी घर घेऊ शकेल. काव्या स्वतःच बोलून अडचणीत आली होती. जानकीचे दागिने आणि साड्या पाहून तर तिच्या डोळ्यांसमोर अंधार दाटला आणि जेव्हा कळलं की हे घरही जानकीचंच आहे तेव्हा ती सुन्न झाली. गप्प बसण्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. पण जानकी मात्र गप्प बसणाऱ्यातली नव्हती. ती खूप दिवसांपासून काव्याचा उद्धटपणा सहन करत होती, पण आता काव्याने सीमाच ओलांडली होती. तिने ऋषिकेशलाही उलटसुलट बोललं होतं. हे जानकीला कोणत्याही परिस्थितीत सहन होणारं नव्हतं. ती सरळ संदीपकडे वळली आणि ठामपणे म्हणाली, भाऊजी, मला तुमच्याविषयी काहीही तक्रार नाही. नवरा-बायकोचं नातं असतं, तिथे एकमेकांची साथ द्यावीच लागते. पण मी तुमच्या बायकोसोबत एका छताखाली राहू शकत नाही. काव्या कशीही असली तरी ती तुमची पत्नी आहे, त्यामुळे तुम्ही तिची साथ द्यायलाच हवी. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या ठिकाणी सोय करा. स्वतःसाठी नवीन घर घ्या किंवा भाड्याने घ्या. तुमची सोय तुम्ही पहा. पण आता एका छताखाली आपलं सर्वांचं राहणं शक्य नाही. मी तर असं गृहीत धरलं होतं की जेवढे दिवस शक्य होतील तेवढे आपण सगळे एकत्र राहू. पण आता काव्याने ज्या प्रकारचं वातावरण निर्माण केलं आहे त्यामुळे मी यापुढे एकत्र राहण्याचा विचारही करू शकत नाही. इतकं बोलून जानकी सरळ तिच्या खोलीत निघून गेली. जानकी खोलीत निघून गेली, पण तिच्या शब्दांनी संदीप आणि काव्या दोघेही स्तब्ध झाले होते. काव्याच्या डोळ्यांसमोर अंधारी आली होती. तिने कधीच विचार केला नव्हता की गोष्टी इतक्या पुढे जातील. संदीप जानकीच्या खोलीकडे पाहत काहीतरी बोलणार होता, पण तो शब्दही उच्चारू शकला नाही. त्याच्या मनात विचारांचा कल्लोळ माजला होता. एकीकडे पत्नी होती, तर दुसरीकडे ती आई समान वहिनी, जिने संपूर्ण घर सावरलं होतं. त्या रात्री घरभर एक विचित्र शांतता पसरली होती. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. काव्याला पहिल्यांदाच जाणवलं की अहंकाराने नाती तोडली जातात, पण ती पुन्हा जोडण्यासाठी कित्येक जन्मही कमी पडतात. काही दिवसांनी संदीपने वेगळं घर घेतलं. तो आणि काव्या नव्या घरात राहायला गेले. पण त्या घरात असूनही काव्याला सतत जाणवत राहिलं. घर फक्त चार भिंती नसतात, तर नात्यांचा ओलावा असतो. जानकीने आपलं आयुष्य पुन्हा नेहमीसारखं सुरू केलं. पण तिच्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक वेदना दडून राहिली, कारण तीही कधीच हे सगळं होवो असं इच्छित नव्हती. कधी कधी आपण जिंकतो, पण तरीही हरल्यासारखं वाटतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.